हॅलो, हाय, नमस्कार. तर मी ज्योती बोलते. ज्योतिकाच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हे सकाळचे 5:30 वाजले, बघू शकता. वगैरे आवरून बसते, झोपते आणि किचन सगळं स्वच्छ रात्रीच करून झोपते मी. आणि हे इथं गरम पाणी सकाळी प्यायला ठेवलेले आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि इथं मी रात्री 4 बदाम भिजवून ठेवलेले आहे. आणि हे मेथीचं पाणी चांगलं असते मग शरीराला, त्याच्यामुळं एक ग्लास पाण्यामध्ये थोडंसं मेथी घालून त्याचं पाणी प्यायचं. आणि याचं बदामाचं साल काढून रोज 2-2 बदाम खायचं. आले आणि बदाम 2 सोलून खाल्ले आणि मेथीचे पाणी पिले. आणि हे बघा, डब्यासाठी शेवग्या शिजवायला ठेवलेले आहे. आणि आता भाकरी करायचं, आंघोळ झालेले आहे, तर देवपूजा करायचं आहे अजून. नंतर देवपूजा करून मग पहिलं डबा आवरते, मग देवपूजा करते. मी करत आहे आता कारल्याचा ज्यूस. तोपर्यंत आपलं शेवगा शिजायला आलेलं आहे. आणि मी इथं कारलं बारीक करून कारल्याचं ज्यूस पिते मॉर्निंगला. काही नाही, नुसतं पाणी आणि एक कारलं कट करून घातलेले आहे त्याच्यात. ह्याच्यात थोडंसं मीठ घातलेले आहे आणि ह्याच्यात थोडंसं निंबू पिळून घेते मी. शेवग्याचं शेंग करते, त्याच्यासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं फोडणी देते. मिरी, जिरा, थोडंसं तेल घालायचं, खोबरं लसूण पेस्ट, काळा मसाला, सगळं छान असं परतून जायचं.
ह्याच्यामध्ये शेव घालत आहे. आता हे आपलं शेवगा शिजलेलं आहे, ह्याच्यामध्ये घालून घेते शेवगा. हे बघा, आणि ह्याच्यात अजून थोडंसं पाणी घालून घेते. शेंगदाण्याचं कूट 2-3 चमचा घालून घेते. ही झालेली आपली भाजी, हे झालेले त्या डबा तयार भरून ठेवलेले आहे. तर ही आहे भाकरी. देवपूजा झालेली आहे आपली.
अरे कॉन्क्रीट टाकायला. हो, मग आता काय?
मी इथं कणीचं भात केलेले आहे, चुरा बासमतीचं, इंद्रायणीचं चुरा, त्याचं कणीचं भात करते. हे भात केलेलं आहे संध्याकाळचं. आणि माझ्याकडं थोडंसं फ्लावर होतं, ते थोडंसं किडलेलं होतं. कसं आहे ना, आता औषध जास्त घातल्यामुळं ते आपण जास्त दिवस ठेवलो बाहेर तर त्याला किडा बिडा लागते आणि असं हे होते बघा, असं होते. त्याच्यामुळं ते लवकर करायला पाहिजे. त्याच्यामुळं एवढंच होतं माझ्याकडं. आता मी गोबी फ्राय करणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं मीठ घालून उकडून घेतलेलं फ्लावर आहे हे, असं कट करून घेतले छोटे छोटेसे तुकडं आणि ह्याला पाण्यात मीठ घालून उकळून घेतलेले आहे. आणि ह्याला मी आता ह्याची गोबी फ्राय करायची तयारी करते आता, बघा तुम्ही. तर ह्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलेले आहे मी आता गोबीमध्ये. आणि ह्याच्यामध्ये आता थोडंसं चवीपुरतं मीठ घालते. हे बघा, थोडंसं घालून घेते, कारण आपण शिजवताना पण मीठ घालून घेतलेलं होतं. शिजवताना पण मीठ घालून घेते, त्याच्यामुळे थोडंसं मीठ घातलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये आता थोडंसं लाल तिखट घालून घेते. तर हे झालेले आहे आपलं कोबीचं पेस्ट. म्हणजे ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पीठ, लाल तिखट, मीठ, थोडीशी मोहनला तेल सगळं घालून घेतले. आपले तेल तापलेलं आहे इथं, हे बघू शकता तळण्यासाठी. तेल आमचं तापलेलं आहे जास्त. तळताना असं लालसर तळायला पाहिजे त्याला, मग कुरकुरीत होते. हे बघू शकता तुम्ही, चिकटलं आहे कॉर्नफ्लॉवरचं पीठ सगळ्याला. ते नंतर न काढता येईल, मोडून त्याला सुटसुटीत करता येते. परंतु तुम्ही फक्त फ्राय करताना लालसर फ्राय करून घ्या.
छान होते, छान लागते फ्रेश घरातल्या घरात आणि नक्की करून बघा. तर हे बघा फ्लावरचं मंचुरियन झालेलं आहे, फ्राय मंचुरियन. तर मी आता कोबीचं पण करणार आहे बघा. हे कोबीचं मंचुरियन करणार आहे, त्याच्यासाठी कोबी खिसून घेतलेली आहे पहिलं आणि ह्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर पीठ घालून घेते, जसं गरजेला आहे तसं. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये पाणी काढून घेतलेले आहे, कारण आपल्याला त्याचं गोळा करायचं आहे. त्याच्यासाठी ह्याच्यातलं पाणी नितळून काढलेलं आहे मी आणि ह्याला असं कालून घ्यायचं आहे. हे बघा, असं पहिलं बिन पाण्याचं कालून घ्यायचं आहे, कारण हे एक जीव व्हायला पाहिजे. नंतर थोडंसं पाणी गरजेला लागलं तर मग पाणी घालायचं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये मैदा पण घालू शकतो, कारण मी मैदा खात नाही, स्किप केली, त्याच्यामुळे डायरेक्ट कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालू लागले. हे बघा कसं चिकट चिकट झालेले आहे. ह्याला छान असं ह्याच्यामध्ये आता थोडंसं मीठ घालून घेते चवीपुरतं. हे बघा, मळून घेतलेले आहे लाल तिखट घालून आणि ह्याच्यामध्ये आता थोडंसं मोहनसाठी जे आपण तळायला तेल घेणार आहे त्याच्यातलं 2 चमचा ह्याच्यामध्ये घालून गोल गोल गोळे करायचं ह्याचं आणि तळायचं आहे. माझ्या नवऱ्याने खलास केलेलं आहे खाऊन, एवढं जेवढं उरलं त्याचा फोटो घेत आहे मी, व्हिडिओ करत आहे. तर एवढं चविष्ट होते घरात, तुम्ही नक्की करा आणि फ्रेश असते घरातल्या घरात. ते आपल्या घरगुती चांगलं खाल्लेलं चांगलं असते आणि हे नक्की करून बघा, लई भारी लागते. नमस्कार, पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन परत आणते. प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. कमेंट एकसुद्धा येत नाही, एवढं कशाला कंजूशी करता, करा की.